Voice of media VOM international forum आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र भूषण 2024 आणि पाझिटिव्ह जर्नलिस्ट पुरस्काराचा वितरणाचा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई येथे पार पडला.
सन्माननीय अशोक काकडे सर यांचं या ठिकाणी स्वागत होतं.
चित्रपट अभिनेते Shri Jackie Shroff, बँकर अमृता फडणवीस, मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते पुरस्कार वितरित करण्यात आले.
IPS आणि IAS अधिकारी बोलवलेले आहेत आणि मी म्हणतो की महाराष्ट्र भूषण मिळणं सोडून द्या, पण महाराष्ट्र भूषण देण्यासाठी जे हात लागतात ते आदरणीय काकडे सरांचे आहेत.
या कार्यक्रमाला चित्रपट, सामाजिक, राजकीय, साहित्यिक, उद्योग क्षेत्रातील मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मी अतिशय अभिमानाने आपल्या सगळ्यांना विनंती करतो की काकडे सर यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय जॅकी श्रॉफजी यांचं या ठिकाणी दोन हिरो आदरणीय हेमंत पाटीलजी आणि सन्माननीय जॅकी श्रॉफजी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्मान जॅकी दादा यांचं मी मनापासून स्वागत करतो. सन्मान्य ताईसाहेब आदरणीय राजश्री पाटीलजी यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्मान्य काकडे सर यांच्याविषयी मी सांगत होतो. यानंतर मी हेमंत पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मिलिंद टोकेजी आणि किशोर करंजीकर यांना विनंती करतो की त्यांनी हेमंत पाटील यांचं स्वागत करायचं. आदरणीय जॅकी श्रॉफजी, प्रसिद्ध सिने अभिनेते यांचं स्वागत करण्यासाठी मी भीमेश मुतोला, चेतन बंडेवार, चेतन कात्रे, अमर चौंदे, संजय कल्लपुरी यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय जॅकी श्रॉफजी यांचं स्वागत करायचं. सन्माननीय हेमंतजी यांचं स्वागत होते. हेमंत पाटील, सन्माननीय हेमंत पाटीलजी विधानसभा परिषद सदस्य आहेत आणि माननीय बाळासाहेब ठाकरे हरिदा संशोधन केंद्र याचे अध्यक्ष आहेत. कॅबिनेट मंत्री सन्माननीय हेमंत पाटीलजी यांचं स्वागत आहे. सन्माननीय जॅकी श्रॉफजी यांचं स्वागत होतंय. सगळ्यांना आशीर्वाद घेतोय त्या स्वामी श्री कंठानंद महाराज यांचं स्वागत करण्यासाठी मी व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल मस्कीजी यांना विनंती करतो की त्यांनी दिगंबर महालेजी आणि अनिल मस्कीजी यांना विनंती करतो की त्यांनी महाराजांचं स्वागत. शुभविलासजी महाराज, लाईफस्टाईल कोच, कथाकार आणि लेखक यांचं स्वागत करण्यासाठी मिलिंद टोके, अरुण ठोंबरे यांना विनंती करतो की त्यांनी आशुतोष पाटील सर यांचं स्वागत करायचे.
या ठिकाणी निमंत्रित करतोय विशाल पाटील यांचं स्वागत करण्यासाठी. अच्छा, स्वागत करायचे तुमच्या बाजूलाच बसलेत ते. क्लास 1 आणि क्लास 2 अधिकारी, 500 पेक्षा अधिक अधिकारी घडवण्यामध्ये संदीप भाजीभाकरे यांचा खूप मोठा वाटा आहे. ते पोलीस आयुक्त, उपायुक्त आहेत सध्या पुण्यामध्ये. मी सुरुवात करतो आजच्या कार्यक्रमाला आशीर्वादाने स्वामी.
ॐ गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनं महागणपतये नमः. ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांति शांति शांतिः. ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा मृतंगमय. ॐ शांति शांति शांतिः. इथे सभागृहामध्ये उपस्थित असलेले समस्त भारतपुत्र व भारतकन्या, पत्रकार असो, इंजिनियर असो, डॉक्टर असो, सिने ॲक्टर असो, मुळामध्ये प्रत्येक व्यक्ती हा मनुष्य असतो. आणि या सुरुवातीला दोन मंत्रांचं जे उच्चारण केलं त्याच्या मागचं तात्पर्य असं आहे की भारताला भारत किती कळतो हे समजणं थोडं कठीण झालेलं आहे. भारत भारतीयत्वाच्या अहंकारामध्ये लिप्त आहे आणि भारतीयांचं जे खरं ज्ञान आहे त्याचा सदुपयोग कुठेतरी इतरत्र जास्त होतो आहे. त्यामुळे आता वेळ अशी आलेली आहे की भारतीयत्वाचा अहंकार न बाळगता खऱ्या अर्थाने भारतीयत्व कशाला म्हणतात आणि ते जगण्याकडे लक्ष देणं फार फार गरजेचं आहे. या शुभेच्छाच आहे, कारण की पत्रकारिता म्हणजे ना खूप मोठी जबाबदारी असते. पत्रकारिता ही तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे आणि पत्रकारिता जी आहे ती टीकात्मक नसावी, तर ती ॲनालिटिकल असावी. It must be free from criticism and it must be full of analysis. जसं पॅथॉलॉजी लॅबमध्ये जर आपण रक्त घेऊन गेलो किंवा लघवी घेऊन पॅथॉलॉजिस्ट तो त्याचं विश्लेषण करतो, तर विश्लेषणाची भूमिका, या विश्लेषणाच्या भूमिकेतूनच भारतीय सभ्यता, इंडियन कल्चर ते आधारित आहे. स्वामी विवेकानंदांनी खूप स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलेलं आहे, भारत केव्हापर्यंत टिकेल? The Indian nation cannot be killed, deathless it stands and it will stand so long as that spirituality remain as her background, so long as her people do not give up their spirituality. नंतर म्हणतात की beggars they may remain, Poor and poverty stricken, squalor and dirt may surround them perhaps throughout all time, but let them not give. Vivekananda वारंवार म्हणायचे की man making education, man making religion. Once man is made, man will become better पत्रकार, man will become better engineer, man will become better entertainer, man will become better scientist and man making religion. माझ्या भरभरून शुभेच्छा आहे, जेणेकरून प्रत्येकामधला जो पत्रकार आहे, शुद्ध पत्रकार, चरित्रवान पत्रकार, वलय प्राप्त व्हावं. तुमच्यामधला जो महापुरुष आहे तो जागृत राहावा आणि त्या माध्यमातून या भारतभूमीचं जास्तीत जास्त कल्याण हो आणि भारत हा खऱ्या अर्थाने विश्वगुरु म्हणून पुनर्स्थापित हो, ह्याच माझ्या शुभेच्छा.
खूप मोठे आहेत आणि आमच्यासारख्या अनेक लोकांना आशीर्वाद आणि शुभेच्छा देत लोढा साहेब सातत्याने पाठीमागे आमच्या असतात. म्हणजे फार कमी मंत्री असे आहेत की ज्यांचा रिस्पॉन्स प्रचंड मिळतो एका फोनवर आणि त्याच्यावर लोढा साहेब.
श्री गुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वतीदेवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे रामो हरे रामो राम रामो हरे हरे.
फडणवीस मॅडमचं आगमन झाले. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर, विचारपीठावर विराजमान व्हावं. शुभजी, आपण कंटिन्यू करा.
जो प्रेस आपका जो उत्तरदायित्व रिस्पॉन्सिबिलिटी है बहुत ही गंभीर है. आपके हाथ में ऑफ कोर्स आजकल तो आपके वाङ्मय व्यसनम चैव तप उच्यते, बताते हैं कि वाक्य का जो तप है, शक्ति है, उसमें पांच चीज होनी चाहिए, पांच तत्व होने चाहिए. जो भी आप लिखते हो उसमें पांच तत्व होने चाहिए. अनुद्वेगकरम वाक्य मतलब आपके वाक्यों से किसी को एजिटेशन नहीं होना चाहिए, नॉन एजिटेटिंग वर्ड्स. सेकंड, अनुद्वेगकरम वाक्यम सत्यम, आपके वाक्य में सत्य होनी चाहिए. तीसरा, प्रियम, मतलब आपके वाक्य जो है दूसरों को अच्छा लगना चाहिए. टीआरपी और जो ज़्यादा प्रसिद्धि के लिए लोग कुछ भी बोलते हैं और कुछ भी कहते हैं. लास्ट फ्यू इयर्स में आप देखोगे the way press has changed its language, it's become very very detrimental for society. जो पत्रकार है वो एक गौरवशाली और बहुत ही गंभीर उद्योग है और ड्यूटी है. अनफॉर्चुनेटली बहुत सारे पत्रकार जो है प्रेरणा लेते हैं सिर्फ न्यूज़ को पहुंचाना और एक्साइटिंग तरीके से न्यूज़ को पहुंचाना. रामायण में उल्लेख आता है, एक ओरिजिनल हुआ उसके साथ, जो उसने वहां पे राम और सीता के साथ करने की कोशिश की, उसके बारे में बताया नहीं रावण को जाके, उसने कुछ और ही कह दिया. तो मतलब वहां पे कुछ और हुआ था, लेकिन जब रिपोर्टिंग हुआ, लोगों को कुछ ज्ञान दे रहे हैं पत्रकारी द्वारा, न्यूज़पेपर्स द्वारा, मैगजीन्स द्वारा. उस ज्ञान में तीनों होनी चाहिए. उसमें नॉलेज फैक्टर होना चाहिए जिसमें इंफॉर्मेशन पास हो, उसके साथ साथ कुछ स्किल होना चाहिए, उससे कुछ हासिल हो लोगों को. और तीसरा सबसे महत्वपूर्ण चीज़ है, हमारे हर लेख में, हमारे हर आर्टिकल में एक वैल्यू होना चाहिए जो समाज का निर्माण करे. इस तरीके से हम पत्रकारी करेंगे और इस तरीके से हम लिखेंगे तो बहुत ही इम्पैक्टिव रहेगा और बहुत हजारों हजारों लाखों लोगों को नमन करते हैं. और इस शक्ति को हम और शक्तिशाली बनाने के लिए इन जो चीज़ों को मैंने बताया उसको हम पालन करने की कोशिश करेंगे. बहुत बहुत धन्यवाद.
यानंतर मी श्रद्धास्थान आणि सर्वांचे मित्र सन्माननीय ब्रिजेश सिंह सर या ठिकाणी आलेले आहेत. मी अधिक
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून आजचे समारोहचे मुख्य अतिथी, ज्यांच्या हस्ते याच्या सर्वांचे पाच प्रमुख पत्रकारांचे सन्मान होणार आहे, लाडले जे के श्रॉफजी, स्वामी कंठानंदजी, डॉक्टर सुखविलासजी, पाशा पटेलजी, हेमंत पाटीलजी, माझे मित्र ब्रिजेश सिंगजी IAS ऑफिसरजी, सन्मानित मंच, मोठी संख्येमध्ये महाराष्ट्रातले कोणाकापत आलेले माझे पत्रकार बंधू भगिनी, दोन दोन मिनिट सर्वांनी दिलेले आहे. 2 मिनटं ते क्रॉस केला तर ते बोलणार नाही, पण आम्हाला कळलं की आम्ही काय लाईन तोडली आहे. आणि ते पत्रकार आमचे राजनीतीमध्ये जे लोक आहे, कधी आपसमध्ये ते आम्ही मित्र होत नाही, ॲसोसिएट होतात, साथ साथ काम करतात, पण मित्र भाव ठेवत नाही. हा संदीप कालेजीचा कमाल आहे की त्याने इतका मोठा परिवार उभा केला आहे. आता हेमंत पाटीलजी सांगत होते की शिर्डीमध्ये 2000 लोक होते 2 दिवसासाठी. इतकी मोठी वरात घेऊन ते दुले संदीप कालेजी, त्यांच्या मी मनापासून अभिनंदन करतो. आपण जे काही करताय त्याच्या मागे आपला हेतू काय? तर हेतू फक्त पत्रकाराचा सन्मान आहे, पत्रकारांना सपोर्ट करायचा आहे, त्यांच्या मुलासाठी, त्यांच्यासाठी, मेडिकलसाठी, एज्युकेशनसाठी. कोणाच्या मनामध्ये आला नाही.
जिसका ना पोचे कोई हाल उसका है गिरधर लाल, ऐसा संदीप काळेजी आपण ने काम केलेलं आहे. मी परत एक वेळा हा वेळ जाईल, हा संघटन पुढे कुठे झालं मला माहीत नाही, पण माझी माहितीप्रमाणे महाराष्ट्र किंवा देशमध्ये, दुनियामध्ये, जगातमध्ये कुठेही असा पत्रकाराचा मोठा संघटन नाही जी का आप एक व्यक्ती म्हणून आपण उभे केले, ती मोठी आपण टीम उभी केली. मी आमचे सर्वांची आदरणीय अमृताताई इथे आलेली आहे, ते बोलणार आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. अमृताताई आपण ते लिहिलं आहे, ते बँकर आहे, गायिका आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, पण त्याशिवाय ते एक पत्रकार आहे. कधी कधी ते जे बोलतात ते इंडियाची प्रत्येक न्यूजमध्ये आणि BBCमध्ये पण येतात. कधी कमी बोलता पण जे बोलतात ते हिट बोलता. असा अमृताताईचे आपण इथे स्वागत करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज श्री शुभविलासजी महाराज, सन्माननीय मंत्री महोदय मंगलप्रभात लोढाजी, सन्माननीय अमृताताई फडणवीस, सन्माननीय अशोकजी काकडे, सन्माननीय संदीपजी भाजी बाकरे, राजश्री, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, समोर उपस्थित असलेले पत्रकार बांधव आणि आपल्या सर्वांना एका माळेमध्ये गुंफणारे आमचे सर्वांचे लाडके संदीप काळे सर. सर्वप्रथम संदीपजी आपलं मनापासून अभिनंदन करतो की आपण आज महाराष्ट्रातील या सर्व पत्रकार बांधवांना, व्यक्तींना आणलेले आदरणीय जॅकी श्रॉफ साहेब हे इथं आलेले आहेत, ते आणि मी बरोबर आलो. एवढा मोठा माणूस, एवढा मोठा अभिनेता, परंतु त्यांच्या वागण्यातून जो सहजपणा, मोठा माणूस लहान व्यक्तींबरोबर कसा वागतो याच्यावर त्याचं मोठेपण ठरत असतं. आल्यानंतर आमचे सनईवाले भोसले म्हणून आहेत, तुतारी पण वाजवतात ताई, गरीब कलाकार आहे, तरी स्वतः त्यांच्याकडे गेले, त्यांच्याबरोबर गळ्यात हात घालून त्यांनी फोटो काढून घेतले. ते मोठ्या माणसाचं मोठेपण त्याच्या लहान लहान कृतीवरनं, त्याच्या वागण्यावर दडलेलं असतं. मनापासून जॅकी श्रॉफ साहेब तुमचं अभिनंदन करतो.
दीप प्रज्वलन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. मी फडणवीस मॅडम, लोढा सर आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं आजच्या कार्यक्रमाचं. सर्व सत्कार मूर्ती यांना विनंती करतो की आपण या दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हावं. सन्माननीय जॅकी श्रॉफजी या ठिकाणी आलेले आहेत. मी सन्माननीय जॅकी श्रॉफजी यांना विनंती करतो की आपण पुढे यावं. भाजी पत्रकारांच्या कल्याणासाठी आणि शुभेच्छांसाठी आहे, जो अहोरात्रपणे काम करतो आणि सगळ्यांना सर्व समाजमन सुखी राहण्यासाठी प्रयत्न करतो. आपण जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये या दिव्याचा प्रकाश, एक पंथी काय करू शकते याचा अनुभव या प्रकाशातून येते. आणि साक्षात या राज्याच्या गृहमंत्री सन्माननीय सर्वांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं. सर्वांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. यानंतर मी सांगलीचे जिल्हाधिकारी सन्माननीय अशोक काकडे सर यांना विनंती करतो की आपण सर्व पत्रकारांना सद्भावनेची शपथ द्यायची आहे. मी सर्वांना विनंती करतो की सन्माननीय काकडे सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपण सगळ्यांना शपथ द्यायची आहे. सगळेजण उभं राहतील, मोठ्या उत्साहामध्ये ही शपथ घ्यायची आहे.
आधी मी वाचतो, माझ्या पाठीमागे. सैनिक म्हणून
व्हॉइस ऑफ मीडियाचा सैनिक म्हणून शपथ घेतो की
शपथ घेतो की मी समाजाच्या विचार
मी समाजाचा विचार
आणि भावनांना लक्षात घेऊन
आणि भावना लक्षात घेऊन
माझ्या पत्रकारितेत
पत्रकारितेचे
प्रामाणिकपणे काम करीन.
प्रामाणिकपणे काम करेन.
चिरंतर टिकणारा विकास कायम राहावा
चिरंतर टिकणारा विकास कायम राहावा
यासाठी मी माझ्या पत्रकारितेत
यासाठी मी माझ्या पत्रकारितेत योगदान देईन.
योगदान देईन. दुःखितांना न्याय देणे
दुःखितांना न्याय देणे
हे माझे प्रथम कर्तव्य राहील.
हे माझे
पत्रकारांसाठी माझा लढा कायम राहील.
पत्रकारांसाठी माझा लढा कायम राहील.
पत्रकारितेसाठी मी सदैव जागरूक राहील.
पत्रकारितेसाठी मी सदैव जागृत राहील.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या झेंड्याखाली
व्हॉइस ऑफ मीडियाच्या झेंड्याखाली
माझी लढाई कायम राहील.
माझी लढाई कायम राहील.
मी निस्वार्थपणे काम करीन.
मी निस्वार्थपणे काम करेन.
चांगुलपणाच्या लढाईत
चांगुलपणाच्या लढाईत
मी कधीच मागे हटणार नाही.
मी कधीच मागे हटणार नाही.
जय जगत, जय जगत, धन्यवाद.
जय जगत, जय जगत. पुस्तकाचं मराठी, हिंदी आणि इंग्रजी कव्हरचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. सारथीच्या माध्यमातून ज्या 4000 मुलांनी एक वेगळं प्रकाशनही या ठिकाणी होत आहे. त्यांनी 2 मिनिटांमध्ये शुभेच्छा द्याव्यात.
बड़ों को मेरा बहुत बहुत प्यार, सभी गुणीजन को बहुत प्यार और पत्रकारों को भी. मेरा डॅडी भी पत्रकार थे, ब्लिट्स में लिखते थे, ब्लिट्स टॅबलॉइड होता था. आणि माझ्याकडे पण प्रेस कार्ड आहे. मला आवडलं इथे, म्हणजे तुम्ही मला बोलवलं, इतका आदर दिलं, शॉल दिया, बुक दिया, thank you, धन्यवाद. आप सब बड़ों को बहुत बहुत प्यार. जो स्टेज पे बैठे हैं स्वामी जी, वो फूल दिया, संभाल के रखना, हाँ रखना, बहुत प्यार है. मैं ले जाने वाला था घर पे, मगर आपको देखा हंसते हुए तो मेरे को लगा आपको देना चाहिए. मैं प्लांट भी लाया, ये भी दूंगा, वो भी दूंगा, अभी दूंगा.
Oh, thank you, thank you.
जास्त बोलायला येत नाही, मी इम्प्लिमेंट जास्त करतो, कामगार आहेत मी. आणि जसं रिस्पेक्ट करने का, love your mother and father, बच्चों के लिए कुछ अच्छा छोड़ के जाने का, यही है ज़िंदगी. बड़े बड़े चले गए, मालूम भी नहीं पड़ा. बोलते सिकंदर को, बोलते ना कहाँ है मिट्टी को पूछ आज सिकंदर कहाँ है. तो अपने आप को वो बैलेंस करके चलने का, कुठे राह म्हणजे जड़ से जुड़ के ही चलो, उधर ही जाने का है. वही भाजीपाला अपन बन जाएंगे माटी बनने के बाद. तो ज़्यादा म्हणजे ताठ राहायचं नाही. मुंबईसारखं, मुंबईचे झाडं आहेत ते वारा कितीही हो, ते त्यांना माहीत आहे कसं बेंड व्हायचं. तो बेंड हो जाने का, झुक जाने का ना टूट जाएगा भाई. और अपना बच्चे लोग को संभालो, उनका फ्यूचर को संभालो. जितना झाड़ लगा सकता है, अभी 36 डिग्री आ गया, 34 डिग्री हो गया. पत्रकार आप लोगों को बराबर देना चाहिए, झाड़ पान की बात ज़रूर करना चाहिए, ताकि बच्चों के दिमाग में जाए कि उनको हम लोग क्या छोड़ के जा रहे हैं, हम लोग छोड़ के जा रहे हैं. We are responsible for the pollution, the environment, everything. आम्ही मोठे होता था, हम लोग का आधा पैर कबर में, अंदर कभी भी जाएंगे स्मशान में, ते काही हरकत नाही. पण मुलं आहेत त्यांचं, सबके घर में हमेशा बोलता हूँ एक टाइगर है, तो उसी तरह से सब टाइगर का ध्यान रखे, अपने बच्चे को देखो, उनका पैर पड़ो और घर से काम पे निकलो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मला बोलवलं, जास्त बोलायला येत नाही पण बोललं.
सन्माननीय जॅकी श्रॉफजी, आपलं मनापासून आभार.
Thank you sir. किधर है?
Thank you, thank you, thank you.
Thank you. उधर क्यों बैठा है?
सन्माननीय अमृता वहिनी, सन्माननीय अमृता देवेंद्र फडणवीस मॅडम, आपल्याला विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्यात.
उपस्थित मान्यवर श्री मंगल प्रभात लोढाजी, हेमंत पाटीलजी, ब्रिजेश सिंगजी, अशोक काकडेजी, जॅकी श्रॉफजी, संदीप भाजी भाकरेजी, स्वामीजी, संदीप काळेजी, जे आपल्या लोकांमध्ये बसून संचालन करतायत, म्हणजे किती त्यांच्यात अबिलिटी आहे संचालकाची ते कळतं आणि ते पण लोकांमध्ये असून, तर लोकशाहीत तुमचं लवकरच स्वागत होणार आहे असं वाटतंय. इतर मान्यवर आणि पत्रकार मंडळी, खूपच छान वाटलं आज इथे येऊन लोकांचे विचार ऐकून. खरंच आहे, पत्रकारिता काय आहे, दुधारी तलवार आहे. कोणत्याही बाजूने ते आधी वाटायचं की देवेंद्रजींना जवळून पाहिल्यावर की पॉलिटिक्समध्ये जे असतात त्यांचा जॉब असतो थँकलेस, असं त्यांच्यासाठी वाटायचं. आता हे मला पत्रकारांसाठी पण वाटायला लागलंय. त्याच्यासाठी कारण हे आहे की जर तुम्ही सरकारसाठी बोलले, काही त्यांची तुम्ही स्तुती केली, तर पुढचे म्हणतात की अरे गोदी में जाके बैठ गया. आणि ह्या लोकांच्या ब्रँड इंडियाचे तुम्हीच अँबॅसडर आहात. सगळ्यांनीच हे म्हटलेलं आहे की ब्रँड इंडियाचे अँबॅसडर खरे तुम्ही आहात आणि पत्रकारिता कशी निष्पक्षपणे लोकांसमोर ठेवायची हे तुमच्यापेक्षा जास्त कोणालाच ठाऊक नाही. म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही खूप चांगले पॉलिटिशियन आहात, डिप्लोमॅट आहात. मला खूप आनंद होतोय की व्हॉइस ऑफ मीडिया ह्याद्वारे आपण खूप चांगले असे उपक्रम इथे चालू केलेले आहेत आपल्याच लोकांसाठी, त्यांचं चांगलं कसं व्हावं. आज पत्रकार पण जो असतो किती फील्डवर असतो, किती मेहनत असते, त्याचे कुटुंब त्याच्याकडे लक्ष नसतं खूपदा त्यांचं, पण त्यांच्या भल्यासाठी जे तुम्ही हे चालू केलेलं आहे यासाठी तुमचा धन्यवाद देते. आणि जसं आपण सगळे आता परत सगळं बोललेलोच आहोत की आता विथ स्मार्टफोन्स, इंटरनेट, तुम्ही आमच्या घरात आहात, तुम्ही आमच्या पुढेच असतात, पूर्ण वेळ आमच्या डोळ्यासमोर असतात तुमची न्यूज. तर त्यासाठी फक्त एक तसदी बाळगायला पाहिजे की प्रॉपर न्यूज, अनबायस न्यूज आपल्या लोकांपुढे यायला पाहिजे, त्याच्यात कोणताही जात येईल असं मला वाटतं. तर ह्या तुमच्या प्रयत्नांसाठी धन्यवाद. अजून मला ठाऊक नाही आहे की आपण थ्रू व्हॉइस ऑफ मीडिया काय करतोय, पण नक्कीच आपल्या मीडियाला अजून ट्रेनिंग पण लागणार, कारण मीडियाचा आता रूपच एक वेगळ्या प्रकारे बदललेलं आहे. तर जे नवीन येत आहेत, इन्कमेंट्स आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना थोडं हँड होल्डिंग केलं याद्वारे, तर मग अशा छोट्या मोठ्या चुका ज्या अवॉइड केल्या जाऊ ती अवॉइड होतील असं मला वाटतं. खूप चांगलं तसं तुमचं काम आहे. आणि आत्ता पत्रकार महामंडळ याविषयी सांगितलं गेलं की already it is in existence, फक्त फंड्स नाही आहेत. तर मला वाटतं मी एवढंच करू शकते नॉन पॉलिटिकल असल्यामुळे की मी देवेंद्रजींना हा मेसेज देईन, मी त्यांच्याशी फॉलोअप करीन तुमच्यासाठी.
आणि नक्कीच तुमच्या भल्यासाठी जे करायचं आहे ते देवेंद्रजी नक्कीच करतील. तुम्ही एवढंच मी म्हणेन की तुम्ही आम्ही हा तुम्ही चौथा स्तंभ आहात आपल्या लोकशाहीचा. तुम्ही आम्ही मिळूनच हा देश अजून पुढे घेऊन जाऊ शकतो, घडवू शकतो. मोदीजींचं जे स्वप्न आहे $5 trillion economy for the country and $1 trillion economy देवेंद्रजींचं स्वप्न फॉर महाराष्ट्र, हे फक्त तुमचं जर्नलिझम पूर्णत्वाला आणू शकतं. तर तुम्हाला यासाठी मी धन्यवाद देते की तुम्ही आमच्याबरोबर आहात आणि छोट्या मोठ्या चुका फोरसी करून त्याच्या मागे इंटेंट काय ते पाहून जर तुम्ही ही पत्रकारिता चालू ठेवली, आमचा साथ दिला, तर आपलं सर्वांचंच उत्थान होईल. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
कल्पनेतून या सगळ्या लोकांचा सन्मान आम्ही या ठिकाणी करत आहोत. पकडता येणार नाही आपल्याला, तिथे हात द्यावा लागेल. सन्मान्य हेमंत पाटील सरांना विनंती करतो की आपण थोडासा हात लावावा पुढे, ते जड आहे खूप. त्यानंतर व्यंकटेश जोशी सरांचा सन्मान होतोय. गेल्या 20 वर्षापासून दूध देण्यासाठी एक गाडी जाते, अभिमानाची बाब आहे. सन्माननीय व्यंकटेश जोशी सर आणि त्यांच्या कुटुंबियांनाही विनंती करतो. सन्माननीय जोशी काकू या ठिकाणी आले, त्यांनाही विनंती करतो की आपण वर स्टेजवर जायचं आहे. सन्माननीय जोशी काकू आलेले आहेत. जोशी काकू डॉक्टर आहेत. काका, सन्माननीय जोशी काकांसाठी एकदा जोरदार टाळ्या. गेल्या 20 वर्षापासून आदिवासी भागात काम करण्याचं खूप मोठं योगदान जोशी काका यांनी दिलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर विजतोजी आपण पुढे या, विशालजी आपण पुढे या, माझी आपल्याला विनंती आहे. राजेश्रीताई आपण सहभागी व्हा, संदीप भाजी भाकरे सर आपण पण सहभागी व्हा. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सहभागी व्हायचं आहे. डॉक्टर श्रॉफजी, दोन्ही महाराज, भाजी भाकरे सर, काकडे सर या सगळ्यांच्या हस्ते वैभवजी यांचा सन्मान होतोय. पुस्तकाचं मराठी, हिंदी आणि इंग्रजी कव्हरचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. सारथीच्या माध्यमातून ज्या 4000 मुलांनी एक वेगळं प्रकाशनही या ठिकाणी होत आहे. त्यांनी 2 मिनिटांमध्ये शुभेच्छा द्याव्यात.